नमस्कार श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांचा शो, जो शो अनेक वर्षापासून सातत्याने चालू आहे आणि निश्चितच तुमच्या सर्व साहित्यिक मान्यवरांच्या सहभागामुळे आणि सर्व जे आपले रसिक श्रोते आहेत त्या श्रोत्यांच्या भरभरून अशा शोवरील आपल्या रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FMवरील भरभरून अशा प्रेमामुळे दिवाळीची सुट्टी संपलेली आहे. दिवाळी आली आणि गेलीसुद्धा. दसऱ्यानंतर वेध लागतात ते म्हणजे दिवाळीचे आणि दिवाळीच्या सुट्ट्याचे. दिवाळी जी प्रत्येक घराघरामध्ये आनंदाचं, उत्साहाचं, उल्हासाचं वातावरण निर्माण करत असते आणि ही दिवाळी आली, आपण सुट्ट्या एन्जॉय केल्या, आपण कुटुंब नातेवाईकांसोबत फराळाचा आस्वाद घेतला, फटाक्यांचा आनंद घेतला आणि आता सर्वांच्या शाळा सुरू झाल्या, मुलांच्या प्रत्येकाचे कामधंदे जे आहेत ते पुन्हा जोमाने सुरू झाले आणि या धावपळीच्या जीवनामध्ये वसंत म्हणून एक वार येतो तो म्हणजे रविवार. आणि रविवारची दुपार, दुपारचे 2 वाजता रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FMवर आणि आपण हा खेळ शब्दांचा या शोमध्ये भेटत असतो. मी RJ Kailas तुमचं खूप खूप स्वागत करतोय. आणि जसं की मागच्या रविवारी आपण शोला जाणीवपूर्वक गॅप दिलेला होता, कारण त्या दिवाळीच्या सुट्टीमध्ये तो शो होता. त्याचं कारण असं होतं की आपण सर्वजण दिवाळीचा आनंद घेत असाल आणि त्या धामधुमीमध्ये मोबाईलकडं थोडंसं दुर्लक्ष व्हावं, मोबाईलचा वापर कमी व्हावा आणि त्या अनुषंगानं आपण एक शो गॅप दिलेला होता की आपला वेळ जो आहे तो आपल्या आप्तस्वकीयांसोबत जो आहे तो घालवला जावा. आणि आज आपण पुन्हा एकदा नव्या शोमध्ये नवीन मान्यवरांसोबत आपल्या आजच्या या शोची सुरुवात करतोय, नेहमीप्रमाणेच म्हणजेच माझ्या एका चारोळीने. चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, आनंद घेऊया जीवनातल्या प्रत्येक क्षणांचा. चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, आनंद घेऊया जीवनातल्या प्रत्येक क्षणांचा. काही तुमचे काही माझे गुंफून शब्दमोती, काही तुमचे काही माझे गुंफून शब्दमोती, सजवूया हा खेळ शब्दांचा, सजवूया हा खेळ शब्दांचा. मी RJ Kailas आणि तुम्ही ऐकत आहात रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM, हा खेळ शब्दांचा, हा कविता व चारोळ्यांचा शो. या शोमध्ये आपण व्यक्त होत असता, आपल्या मनातल्या भावभावनांना आपण व्यक्त करून आपण ते श्रोत्यांपर्यंत पोहोचवत असता. आपल्याला माहीत आहे की आजच्या या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये FM आणि FMवर आपली रचना येणं ह्या गोष्टी खूप साऱ्या दुर्मिळ होत चाललेल्या आहेत आणि आपल्या FMने ही खूप मोठी संधी, खूप मोठा असा प्लॅटफॉर्म जो आहे तो आपल्या सर्व साहित्यिक मान्यवरांना दिलेला आहे. आणि जे जुने मान्यवर आहेत त्या सर्वांना माहीत आहे की गेल्या 5 वर्षापासून आपण हा शो करतो आहे आणि सातत्याने निरंतरपणे आपले जे साहित्यिक मान्यवर आहेत ते या शोमध्ये सहभागी होतात. दरवेळी विषय नवीन असतात. सर्व मान्यवरांना आजच्या या शोच्या निमित्ताने पुन्हा एकदा नम्र विनंती करतो की जेव्हा शोचे पोस्टर्स आपल्या विविध ग्रुपवर पोस्ट केले जातात, ब्रॉडकास्टला पोस्ट केले जातात, त्यावेळी आपण रचना पाठवण्याच्या अगोदर ते पोस्टर जरूर वाचावं. त्यामध्ये जो विषय आहे, ज्या सूचना आहेत, जी विनंती आहे ती आपण आधी पाहावी. बऱ्याच वेळा आपण पोस्ट न वाचता आपण रचना पाठवत असतो, ती रचना नियमामध्ये नसते आणि जे संकलन करणारे व्यक्ती असतात ते ती रचना घेत नाहीत, कारण ती नियमामध्ये नसते. त्यामुळं सर्वांना पुन्हा एकदा नम्र विनंती आहे की आपण शोची पोस्ट आल्यानंतर ती अगोदर वाचून घ्यावी. त्याबद्दल काही शंका असतील तर विचाराव्या, परंतु आपण पोस्ट न वाचता रचना पाठवू नये, अन्यथा आपली रचना जी आहे ती शोमध्ये येणार नाही. त्यामुळं आपण पोस्ट पाहून रचना पाठवावी. तर आपण आपल्या आजच्या शोमध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर जे आहेत ते आपल्याला रचना आलेल्या आहेत आणि त्या सुंदर सुंदर रचनांचा आपण आस्वाद घेणार आहोत. खरं सांगायचं तर जीवन हे धावपळीचं आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. थोडीशी कुठंतरी उसंत मिळते आपल्या कामातून, आपल्या व्यापातून, आपल्या कौटुंबिक जबाबदारीतून, आपल्या कर्तव्यातून आपण स्वतःसाठी काही वेळ काढू शकतो. आणि ज्यांना छंद असतो तो छंद जो असतो तो या धावपळीच्या जीवनामध्ये, पैसे कमावण्याच्या नादामध्ये आणि खूप दगदग करून घेतल्यामुळे आपण ते क्षण, आपला छंद जो आहे, जो आपला सर्वात आवडीचा विषय असतो, तोच कुठंतरी पाठीमागे पडून जातो, नाही का? आणि त्या छंदाला जोपासण्यासाठी, स्वतःमधल्या स्वतःची ओळख करून देण्यासाठी आपला हा शो आहे हा खेळ शब्दांचा. तुम्ही RJ Kailas सोबत आहात रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FMवर. आणि आपण आपल्या आजच्या शोमधील रचनांची तर सुरुवात करणारच होतो, परंतु त्यापूर्वी मी माझ्या एका चारोळीने आपल्या आजच्या शोची सुरुवात करतोय की मी आठवत नाही आणि ती एकही गोष्ट विसरत नाही. मी आठवत नाही आणि ती एकही गोष्ट विसरत नाही. हळूहळू क्षण मंत्रमुग्ध होतात, हळूहळू क्षण मंत्रमुग्ध होतात, नि प्रेमाचा पाऊस ओसरत नाही, नि प्रेमाचा पाऊस ओसरत नाही. तर असं हे प्रेम, असं हे नातं आणि अशी ही नात्यांची घट्ट अशी वीण. आपण आपल्या शोमध्ये वेगवेगळे विषय घेतो, प्रेम घेतो, विरह घेतो, निसर्ग घेतो, सामाजिक प्रश्न घेतो. एवढंच नाही तर अगदी आपण कधी कधी स्वतःच्या आवडीची रचना पाठवण्याचं सुद्धा आपण आमंत्रित करतो स्वतःच्या रचना पाठवण्यासाठी. आणि त्या अनुषंगानंच आजचा शोसुद्धा ज्याला विषयाचं बंधन नव्हतं, आपण मुक्तपणे व्यक्त होऊ शकत होतात आणि त्या शृंखलेला आपण सुरुवात करतोय. आजच्या शोमधली पहिली रचना आपल्याला पाठवलेली आहे वसुधा वैभव नाईक यांनी पुणे येथून. वसुधा वैभव नाईक मॅडम लिहित आहेत पुणे येथून नात्यांची गुंत या शीर्षकाखाली की का रे अबोला का रे दुरावा, चूकही तुझी न्यायही तुझा.
का रे अबोला, का रे दुरावा, चूकही तुझी न्यायही तुझा, नात्यांची गुंत तुटते आशाने, नात्यांची गुंत तुटते आशाने, जीव उलघाल होतोय माझा, जीव उलघाल होतोय माझा. आणि अगदी खरं आहे. खूप अप्रतिम सुंदर असं शब्दांकन या चारोळीमध्ये होतं. नात्यांची गुंत या शीर्षकाखाली जेव्हा अबोला येतो, जेव्हा दुरावा येतो, चूक समोरच्याच व्यक्तीची असते आणि समोरचाच व्यक्ती आपल्याला दोषी ठरवत असतो, त्यावेळी मन खिन्न होतं, मन विषण्ण होतं आणि नातं हे तुटून जातं. तर नातं जे खूप नाजूक असतं, नातं जे खूप हळवं असतं, नातं जेवढं गहिरं असतं तेवढंच त्याला जर एकदा नजर लागली, ते जर एकदा गैरसमजाच्या वाटेला लागलं तर ते नातं तुटायला वेळ लागत नाही. नात्याबद्दल बोलायचं म्हटलं तर आपण खूप वेळा आपल्या शोमध्ये म्हणतो की नाती ही खूप अनमोल असतात आणि त्याला जपणं हे खूप गरजेचं असतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते दोन्ही बाजूंनी जपणं हे आवश्यक असतं. जे जे नियम, जे जे निकष आपण इतरांना लावतो ते ते निकष आणि ते ते नियम स्वतःलासुद्धा असले पाहिजेत. स्वतःवर सुद्धा आपण ती बंधनं घालून घेतली पाहिजे. कारण बऱ्याच वेळा आपण वेळेसाठी भांडतो, आपण वेगवेगळ्या गोष्टींसाठी आपल्या जीवलगासोबत भांडतो, परंतु जेव्हा त्याच गोष्टी करण्याची वेळ येते, आपल्याला येते, तेव्हा मात्र आपले निकष वेगळे असतात. आपल्यापाशी हजारो कारणं असतात खुलासे देण्यासाठी आणि त्यामुळं मन हर्ट होतं आणि जेव्हा आपलं हृदय जे आहे ते दुःखी होतं अशा प्रसंगांमुळं, त्यावेळी नात्याची जी घट्ट अशी वीण असते ती नात्यांची घट्ट अशी वीण सैल व्हायला लागते. आपण जशा सवयी लावू तशा समोरच्या व्यक्तीला लागतात. त्यामुळं नात्यांमध्ये पारदर्शकता असणं गरजेचं आहे. नात्यांमध्ये स्वतःला आणि समोरच्याला हे नियम एकच असणं गरजेचं आहे. त्यामुळं नातं हे जपलं पाहिजे, नात्याला आपण बोलकं केलं पाहिजे आणि नात्यांची वीण जी आहे ती तुटण्यापासून आपण वाचवली पाहिजे, नाही का? खूप सुंदर असं शब्दांकन या चारोळीमध्ये होतं आणि पुढच्या एका सुंदर चारोळीकडे आपण वळूयात, ज्यामध्ये सौ जयश्री अर्जुन मुंडे मॅडम लिहित आहेत अंबाजोगाई येथून. सौ जयश्री अर्जुन मुंडे मॅडम यांनी अंबाजोगाई येथून लिहिलं आहे. मॅडम लिहित आहेत गुंतलेला श्वास या शीर्षकाखाली. गुंतलेला श्वास या शीर्षकाखाली मॅडमनी लिहिलं आहे की श्वास माझा गुंतला सख्या तुझ्या निस्सीम प्रीतीत, श्वास माझा गुंतला सख्या तुझ्या निस्सीम प्रीतीत, तू धरला अबोला माझ्याशी, तू धरला अबोला माझ्याशी, की गुंतते मी निश्चित, की गुंतते मी निश्चित. वाह. आणि श्वास जो आपल्या सख्यामध्ये गुंतलेला आहे, निस्सीम अशा प्रीतीमध्ये गुंतलेला आहे आणि जेव्हा अबोला असतो तेव्हा अबोल्यामध्ये, विरहामध्ये नातं हे आणखी दृढ होतं. असं सुंदर असं शब्दांकन मॅडमच्या चारोळीमध्ये होतं. पुढच्या एका चारोळीमध्ये राजेशाली या नावाने मॅडम लिहितात. वैशाली राजेश वाठोरे मॅडम यांनी तालुका वढव, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथून लिहिलं आहे.
वैशाली राजेश वाठोरे मॅडम राजेशाली या नावाने लिहितात, राहणार वडव, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथून मोह या शीर्षकाखाली की मोह तुझ्या प्रीतीचा आवरता आवरेना, मोह तुझ्या प्रीतीचा आवरता आवरेना, दूर राहू कशी सख्या, दूर राहू कशी सख्या, तुझ विन मज करमेना, तुझ विन मज करमेना, तुझ विन मज करमेना. तर प्रीतीचा मोह आणि जो आवरता आवरत नाही, जेव्हा आपला जिवलग आपल्यापासून दूर असतो तेव्हा करमत नसतं, तेव्हा आपल्याला दुःख होतं, तेव्हा आपल्याला हुरहुर लागून राहते. तर ही हुरहुर, दुराव्यातली हुरहुर जी आहे ती मॅडमनी अप्रतिम आणि सुंदररित्या या त्यांच्या चारोळीमध्ये शब्दबद्ध केलेली होती. आणि पुढच्या एका चारोळीकडे वळूया, ज्यामध्ये श्री अविनाश ईश्वर लोंढे सर लिहित आहेत, शेलू तालुका कर्जत जिल्हा रायगड येथून. श्री अविनाश ईश्वर लोंढे सरांनी शेलू तालुका कर्जत जिल्हा रायगड येथून लिहिलंय वारकरी या शीर्षकाखाली की मस्तकी टिळा हाती संप्रदायाची पताका. वाह, मस्तकी टिळा हाती संप्रदायाची पताका, गळ्यात तुळशीच्या माळा करीतो मी दर सालाला वारी, गळ्यात तुळशीच्या माळा करीतो मी दर सालाला वारी, होय मी पांडुरंगाचा वारकरी, होय मी पांडुरंगाचा वारकरी, होय मी पांडुरंगाचा वारकरी. क्या बात आहे. आणि खरंच की पांडुरंगाचा वारकरी ज्याच्या मस्तकावर टिळा असतो, हाती संप्रदायाची पताका असते, गळ्यामध्ये तुळशीच्या माळा असतात आणि जो प्रत्येक वर्षी पांडुरंगाची वारी करत असतो त्याला पांडुरंगाचा वारकरी असं म्हटलं जातं. तर वारकऱ्यांची ओळख जी आहे ती सरांनी खूप अप्रतिमरित्या शब्दबद्ध केलेली होती आपल्या वारकरी या शीर्षकाखालील सुंदर अशा रचनेमध्ये. श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM ऐकत आहात आणि तुम्ही हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये आहात माझ्यासोबत, म्हणजेच RJ कैलाससोबत. आनंदी रहा, आनंद लुटा. आणि पुढच्या एका अप्रतिम अशा रचनेकडे वळूयात, जी अप्रतिम अशी चारोळी जी आहे आपल्याला पाठवलेली आहे मानसी जामसंडेकर मॅडम यांनी गोवा येथून. मानसी जामसंडेकर मॅडम लिहित आहेत गोवा येथून. हा खेळ शब्दांचा या शीर्षकाखाली मॅडमनी लिहिलंय, हा खेळ शब्दा शब्दांचा असतो झिम्माडत अविरत, हा खेळ शब्दा शब्दांचा असतो झिम्माडत अविरत, यमक शब्दालंकाराने होते काव्य सुरेल संगीतात, यमक शब्दालंकाराने होते काव्य सुरेल संगीतात. तर शब्दांचा खेळ, जे आपल्या शोचं सुद्धा नाव आहे, तर हा खेळ शब्दांचा जो अविरत असा झिम्माडत असतो आणि या शब्दांमध्ये यमक असतात, अलंकारिक शब्द असतात आणि त्या अलंकारिक शब्दांमुळे, त्या यमकामुळे जे काव्य आहे ते जणू सुरेल संगीतापरी सुरेल होऊन जाते, नाही का? खूप अप्रतिम सुंदर अशी ही चारोळी होती. आणि या चारोळीनंतर पुढच्या एका भावना शीर्षकाखालील चारोळीकडे आपण वळतोय. भावना या शीर्षकाखाली सौ रेखा प्रदीप तांबे मॅडम लिहित आहेत वडोदरा गुजरात येथून. सौ रेखा प्रदीप तांबे मॅडम यांनी वडोदरा गुजरात येथून लिहिलंय, शब्द सदा असावे निर्मळ, लोकांच्या भावना जपणारे. क्या बात आहे. शब्द सदा असावे निर्मळ, लोकांच्या भावना जपणारे. शब्दांचे काटे हवे कशाला, शब्दांचे काटे हवे कशाला, लोकांना दुःखी करणारे. शब्दांचे काटे हवे कशाला, लोकांना दुःखी करणारे. आणि सध्या या गोष्टीची खूप गरज आहे, नाही का? कारण आपण जे बोलतो ते सहज बोलून जातो, त्याचा समोरच्या व्यक्तीच्या मनावर, शरीरावर काय परिणाम होतो, ती व्यक्ती किती डिस्टर्ब होऊ शकते याचा आपल्याला अंदाजच नसतो. खूप वेळा आपण रागाच्या भरात ओघाओघाने बऱ्याचशा अशा गोष्टी बोलतो ज्यामध्ये तथ्य नसतं, ज्याचा त्या प्रसंगाशी काही संबंध नसतो, ज्याचा अर्थार्थी त्या दोन नात्यांमध्ये सुद्धा काही संबंध नसतो. एखादा विषय त्रयस्थ व्यक्तीचा असतो, परंतु तरीही आपण ओघाओघाने खूप सारं बोलून जातो आणि बोलल्यानंतर त्या व्यक्तीचं मन दुखावतं, ती व्यक्ती दुरावते, नाती तुटतात. तर भावना या शब्दातल्या भावना ज्या आहेत त्या कशा असल्या पाहिजेत या अनुषंगानं मॅडमनी खूप अप्रतिम सुंदर असे भाव या भावना शीर्षकाखालील रचनेमध्ये मांडलेले होते. आणि पुढच्या एका चारोळीकडे आपण वळूयात, ज्या सुंदर अशा चारोळीमध्ये सुषमा सहस्त्रबुद्धे मॅडम लिहित आहेत ठाणे डोंबिवली येथून. सुषमा सहस्त्रबुद्धे मॅडम यांनी ठाणे डोंबिवली येथून लिहिलं आहे. मॅडम लिहित आहेत जुनी वाट या शीर्षकाखाली की साथ होती एकमेकांची संसाराच्या रंगमंचावर, साथ होती एकमेकांची संसाराच्या रंगमंचावर. खूप साऱ्या आठवणी आहेत ना त्या जुन्या वाटेवर, खूप साऱ्या आठवणी आहेत ना त्या जुन्या वाटेवर, त्या जुन्या वाटेवर. आणि संसाराच्या रंगमंचावर अनेक वर्ष साथ निभावल्यानंतर खूप साऱ्या आठवणी ज्या आहेत त्या जमा होतात. त्या आठवणी या आपल्या भविष्यकाळासाठी खूप महत्त्वाच्या असतात. जेव्हा आपण दुःखी होऊ, जेव्हा आपण कष्टी होऊ, जेव्हा आपलं मन विषण्ण होईल, तेव्हा याच आठवणी आपली सोबत करतात. आठवणी जर सुंदर असतील, आठवणी एवढ्या सुंदर असतील, रंगीबेरंगी असतील आणि त्या आठवणींसोबतसुद्धा जीवनाचा उर्वरित जो प्रवास आहे तो सुंदर आणि सुखद होऊ शकतो. जसं की जुन्या वाटेवरच्या आठवणी. मॅडमनी जुनी वाट या शीर्षकाखाली अप्रतिमरित्या आपल्या रचनेमध्ये आठवणींबद्दलचा प्रवास शब्दबद्ध केलेला आहे. पुढच्या एका चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये काव्यरसिका या नावाने सौरसिका आनंद शाळीग्राम मॅडम लिहित आहेत पुणे इथून. काव्यरसिका या नावाने सौरसिका आनंद शाळीग्राम मॅडम यांनी पुणे इथून लिहिले थेट भेट या शीर्षकाखाली. मॅडम लिहित आहेत की अबोल राहुनी प्रीती तुझवर करते, ध्यानी मनी चित्र तव साकारते. अबोल राहुनी प्रीती तुझवर करते, ध्यानी मनी चित्र तव साकारते. कधी येशील साजना तू माझ्या जीवनी, आतुर झाली भेटायला तुझीच रे साजनी.
कधी येशील साजना तू माझ्या जीवनी, आतुर जाहली भेटायला तुझीच रे साजनी. ऋणानुबंधाच्या भेटीगाठी आणि जुळून येतील रेशीमगाठी. खूप अप्रतिम थेट भेट मॅडमनी शब्दबद्ध केलेली होती की तू कधी भेटायला येशील आणि मी तुझ्या भेटीसाठी आतुर झालेले आहे. तर भेटीसाठी आतुरलेली ही अप्रतिम आणि सुंदर अशी रचना. श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM ऐकत आहात आणि तुम्ही RJ Kailas आहात हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये. आनंदी रहा, आनंद लुटा.